अनेक पालकांच्या मनामध्ये हा प्रश्न असतो, सर आमच्या मुलांना इंग्रजी वाचायला शिकवायचं आहे पण सुरुवात कुठून करू? फळ्यावर दिसणारे हे दहा स्वर तुमच्या मुलांचं पन्नास टक्के रीडिंग आजच डेव्हलप करू शकतील. फक्त अपेक्षा आहे की पॅरेंट्स म्हणून तुम्ही हा व्हिडिओ बघताय किंवा तुम्ही जर विद्यार्थी असाल तर काहीच हरकत नाही आहे, पण जर पॅरेंट्स असाल तर प्लीज हा व्हिडिओ मुलांना सुद्धा दाखवा, जेणेकरून त्यांना हे किती कळते आणि त्यांच्या वाचनामध्ये किती फरक पडला हे तुम्हाला कळेल. सो बघा, generally A E I O U हे जे पाच स्वर आहेत इंग्रजीमध्ये, ह्यांचे एकूण दहा आवाज आपण काढतो. यांना आपण शॉर्ट साऊंड म्हणतो, जे आपल्याला पाठांतर करायचे आहे. आणि हे लॉंग साऊंड्स आहेत, हे तुम्हाला पाठांतर करायचे नाही, ते आपोआप तुमचे होतील. सो बघा, जनरली मुलांना तुम्हाला शिकवायचं आहे की ए म्हणजे ॲ. आता तुम्ही हे सुद्धा पाठांतर करायला सांगितलं तर कदाचित सुरुवातीला त्यांना जड जाईल. मुलांना तुम्ही हे शिकवलेलं असतं बी ए टी बॅट. मग मला सांगा, जर बी ए टी बॅट म्हणायला शिकवलं तर तुम्ही बी साठी ब उच्चार केला आणि तो जो ए आला त्या स्पेलिंगमध्ये त्याचा आवाज तुम्ही काय काढला, ॲ. सो हे मुलांना सांगणं गरजेचं आहे की त्याचा आवाज आपण ॲ काढलाय, म्हणजेच मुलं लक्षात ठेवायला लागतील की ए म्हणजे ॲ, ई म्हणजे ए. जसं की एक छोटीशी स्पेलिंग घ्या, P E N pen. So तुम्हाला आपोआपच कळेल की पेनमध्ये ए आवाज काढला आपण, कारण ईला आपण ए म्हणतो. I E. एखादी छोटी स्पेलिंग तुमची कुठली पाठांतर असेल, पिंक किंवा बिन, अशी कोणतीही स्पेलिंग जी तुमची पाठांतर असेल, fish, F I S H. So तुम्ही सांगा की फ नंतर आपण ई का म्हटलं फिशमध्ये, कारण ते आयचा आवाज ई आहे. ओला आपण ऑ पाठांतर करतो, जसं की रॉक, शॉक कुठलाही, किंवा अगदीच frog, F R O G frog. So त्या ठिकाणी एफ आर म्हणजे फ्र आहे, त्याला ऑ का म्हटलं हे तुम्ही सांगा. आणि U, B U T but आपण पाठांतर करतो. सो आपण बी नंतर जेव्हा यू वापरलं त्यावेळी आपण त्याला अ म्हटलं. सो मुलांची अशी समज होणं गरजेचं आहे. सो पाठांतर करायचे आहे, पण ते तुम्हाला सहज एक एक शब्दांमधून हे तुम्हाला कळतील हे आवाज. जेव्हा हे A E I O U एकटे येतील तेव्हा हे आवाज काढायचे आहेत. आणि जेव्हा हेच A E I O U ह्या मॅजिक ईच्या सोबत येतं, याला मी मॅजिक ई म्हणतो. एच्या जोडीला जर तुम्हाला ई दिसला तर हा जो ॲ आवाज आहे तो तुम्हाला काढायचा नाहीये त्याचा, त्यावेळी त्यांचे आवाज बदलतात. हे जे बदललेले आवाज हे कसे लक्षात ठेवायचं, मी म्हटलं पाठांतर नको, कारण तुमच्या जर व्यवस्थित जर तुम्ही वाचलं तर लक्षात येईल A E I O U, म्हणजे तुमच्या लक्षात येईल अरे हे तर आम्ही ए बी सी डी बोलताना उच्चारतो, बरोबर की नाही, कारण हे लेटर साऊंड आहे. So simply A E I O U हेच त्यांचे लेटर साऊंड ओळख आहे आणि हाच त्यांचा आवाज आहे. कधी? जेव्हा ए ईच्या जोडीला तुम्हाला दिसेल. आता हे झालं एक्सप्लेनेशन. प्रॅक्टिकली आपण त्यांना जेव्हा शिकवतो त्यावेळी तुम्ही कसं शिकवलं पाहिजे किंवा कसं तुम्ही आता शिकणार, फळ्यावर बघा. आता इथे मी दोन स्पेलिंग घेतलेले आहेत, बरोबर. आता दोन्ही स्पेलिंगची सुरुवात तुम्ही बघा, सी ए सी ए, पण दोन्ही ठिकाणी उच्चार वेगळे होणार. येस, कारण हा फक्त इथे एकटाच ए आलाय. सो हा क आहे, क ला ए लागल्यानंतर तुम्ही काय वाचणार? कॅ आणि ट, कॅट. आता मला सांगा, ह्याच वेळी तुम्ही इथे कॅट वाचणार का? जर तुमची मुलं ह्याला कॅट वाचत असत असतील तर तुम्हाला सांगायचंय की एच्या जोडीला इथे ई आलाय, बरोबर. सो सिम्पली तुम्हाला क च्या पुढे ए बोलायचंय. सो क्या आवाज सोडून तुम्हाला म्हणायचंय के, आणि ट तसाच आहे. शेवटचा ई इंग्रजीत कधीही वाचायचा नाही. बरीच मुलं चूक करतात, शेवटचा ई वाचायला जातात. छोट्या छोट्या चुका आहेत. आपण त्यांना वेळेच्या वेळच्या वेळी जर ही चूक सांगितली की असं करायचं नाही तर मुलं ती गोष्ट करत नाही. पण मुलांना कोणी सांगितलं जात नाही, त्यामुळे मुलं सतत ती चूक करत राहतात. आता इथे बघा, मला ए लागलाय, तुम्ही म्हणणार येस मॅट, है ना. पण हा इथे मात्र तुम्ही बघाल तर एच्या जोडीला ई आलाय. सो याला मॅन म्हणता तुम्हाला काय म्हणायचंय? व्हेरी गुड, मेट. डोक्यात घुसतंय का? सोपं आहे की नाही? आता इथे बघा, ही स्पेलिंग तुम्ही काय वाचली? बला ए लागला बॅ ट, बॅट. पण आता ही स्पेलिंग तुम्ही काय वाचणार? आता इथे तुम्ही बॅट वाचणार का? नाही, तर बच्या पुढे ए आलाय पण तो मॅजिक ईच्या जोडीला आहे. सो त्या एला ए उच्चारायचा प्रयत्न करा, बे बे ट. हा काय शब्द आहे? पॅल. आता याचा काही उच्चाराचा काही अर्थ आहे का? तर नाही. प्रत्येक शब्दाचा अर्थ असायला पाहिजे असं नाही. रीडिंग करताना तुम्ही शब्दाचा अर्थ शोधत बसू नका सुरुवातीलाच. पहिल्यांदा वाचनावर फोकस करा. तुमचं रीडिंग डेव्हलप होतं एक दोन महिन्यामध्ये इझिली, त्यानंतर तुम्ही ह्या गोष्टी सुद्धा सांगू शकता. जसं की हा पॅल, आणि आता हा पॅल वाचणार का? नाही, हा तुम्ही वाचणार पे ल, पे. आता हा शब्द तुम्ही काय वाचताय? बरोबर, फॅक, फॅक. पण त्याच वेळी तुम्ही हा शब्द काय वाचताय? तुम्ही इथे फॅ वाचणार का? नाही, कारण एच्या जोडीला ई आलाय. सो ह्या एचा आवाज ओळखायचा प्रयत्न करा की फ नंतर ह्या एला काय म्हटलं पाहिजे? ए. सो फे, आणि हा स. आता तुम्ही म्हणणार सर इथे तर क म्हटलं, इथे स का? छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत. आपल्या ऑनलाईन कोर्समधून ह्या जास्त बेटरली समजावल्या जातात. हे फक्त आजचा जो व्हिडिओ आहे तुमच्यासाठी की तुम्ही हे दहा स्वर या एका लेक्चरमध्ये इझिली समजून घेऊ शकता आणि हे छोटे छोटे शब्द वाचू शकता. जसं की आता सीच्या पुढे ई I Y आला की स म्हणतात, सॉफ्ट साऊंड काढतात, हे आपल्याला माहिती आहे. सो तुमच्या लक्षात आलं का ए कसा शिकवलाय? त्याच पद्धतीने आपण पुढचा स्वर बघूया. इथे तुम्हाला ई दिसतोय, पला ई लागला. इथे पण तुम्हाला पला ई दिसतोय, इथे टला ई लागलाय. सो आता ई आवाज तुम्ही कसा समजून घेताय लक्ष द्या. सो तुम्हाला हे समजून घ्यायचं आहे की ईला आपण ए म्हणतो जेव्हा एकटा येईल तेव्हा, पण जेव्हा तोच ई जेव्हा ईच्या जोडीला येतो त्यावेळी आपण त्याला सॉरी लॉंग ई करतो, ई. सो जेव्हा एकटा आहे तेव्हा तो ए आहे, जसं की पला ई लागला पे. पण आता ती स्पेलिंग जर तुम्ही मुलांना समजावून सांगताय इथे, आता इथे जर मुलं पेन म्हणतायत तर ते चुकतायत, कारण त्यांना समजावलं पाहिजे की ईच्या जोडीला हा मॅजिक ई आहे. त्यावेळी ह्या ईचा आवाज ईच काढा. जसं की याचा आवाज तुम्ही काय काढणार, पीन. आता इथे बघा त्याला ई लागला टेन, पण हाच तुम्ही टेन म्हणणार का? नाही, कारण ईच्या जोडीला ई आलाय. सो ह्या टला ई लागला टीन. लक्षात येतंय का? त्याचे मिनिंग्स काय आहेत, काय होतात हे बघू नका, काही शब्दांचे मिनिंग्स होणारच नाही. तुम्हाला फक्त वाचण्याची जी कॉन्सेप्ट आहे ती समजून घ्यायची आहे, जेणेकरून ह्याचा फायदा तुम्हाला मोठे मोठे शब्द वाचताना नंतर व्हायला सुरुवात होतो. आता इथे बघा फला ई लागला fate, yes feed. I am sure तुम्ही आता फीड असं वाचलं असेल. वला ई लागला वेट, पण इथे मात्र वला ई लागला वीट, येस. मला ई लागला मेट, पण इथे मला ई लागला मीट. सो दिसायला दोन्ही स्पेलिंग जरी सुरुवातीला सेम वाटत असल्या तरी हा ई मॅजिक ईच्या जोडीला आहे, त्यावेळी तुम्हाला ई वाचायचा आहे. I am sure तुम्हाला हळूहळू समजतंय, समजतंय की नाही? चला पुढच्या स्वराकडे वळूया. आता इथे तुम्हाला दिसतंय की बला आय लागलाय, इथे पण बला आय लागलाय, पण हा आय एकटाच आहे म्हणजे शॉर्ट साऊंड आहे. तर इथे आय हा मॅजिक ईच्या जोडीला आहे आणि त्यामुळे त्याचा आवाज आपल्याला आय असाच काढायचा आहे. तिथे त्याला ई म्हणायचं नाही. जेव्हा शॉर्ट साऊंड आहे तुम्हाला ई म्हणायचं आहे, लॉंग साऊंड आहे तुम्हाला आई म्हणायचं आहे. लक्षात कसं ठेवायचं आहे तुम्हाला कळलेलंच आहे. सो आता हा शब्द तुम्ही बच्या नंतर ई म्हणणार आहात. सो तुम्ही हा शब्द काय वाचला? बिन. पण त्याच वेळी जरी इथे पण स्पेलिंग सेम दिसत असेल तरी हा तुम्हाला बी नाही वाचायचा आहे, कारण ह्या आयला तुम्हाला आईच वाचायचं आहे. सो बच्या पुढे तुम्ही आई बोलायची प्रॅक्टिस करा. Very good. Bye, बाईन. लक्षात आलं का? समजतंय? सो हा आपण बी वाचला, पण इथल्या आयला आपण बाई वाचला, आई वाचला. जसं आता हा शब्द तुम्ही काय वाचणार? Very good, पिल. पण मला सांगा आता इथे काय वाचणार? Very good, pile. I am sure तुम्हाला हे कळतंय. तुम्हाला फक्त स्वरांना समजून घ्यायचं आहे. जसं आता इथे काय वाचताय? छान, बिट. कारण हा आय एकटाच आहे, त्याला आपण काय म्हणतो? ई. पण आता इथे तुम्ही काय वाचलं? Very good. I am sure तुम्ही हा शब्द हंड्रेड अँड वन पर्सेंट बरोबर वाचला असेल. बाईट, बाईट. आणि जेव्हा आपण शब्द स्वतःहून विचार करून वाचतो तेव्हा तो आनंदही होतो, नाही का, की येस मला वाचता आलाय. आणि एकदा का तुम्हाला रीडिंग करायला लागलं, तुम्हाला यायला लागली की तुमचाच कॉन्फिडन्स हळूहळू वाढत जाईल. आता हा शब्द काय आहे? किट, बरोबर. पण हा शब्द काय आहे? काईट. Very good, kite. आता हा शब्द लिट, व्हेरी गुड. पण हा शब्द आहे light. So I am sure तुम्हाला आय जेव्हा एकटा येईल आणि आय जेव्हा ईच्या जोडीला येईल ही कॉन्सेप्ट समजली असेल. पुढचा स्वर आहे ओ. आता तुम्हाला दोन्ही ठिकाणी ओ दिसतोय. ओची अजून एक गंमत लक्षात ठेवा की आता याच्यामध्ये प्रत्येक शब्दाचे अर्थ होतीलच असं नाहीये, पण तुम्हाला हे समजून घ्यायचं आहे की ओ जनरली एकटा येतो आणि तीन लेटरमध्ये येतो, त्यावेळी त्याचा आवाज आपल्याला ऑ काढायचा आहे. पण तोच ओ जेव्हा ईच्या जोडीला येतो त्यावेळी त्याचा आवाज आपल्याला ओ काढायचा आहे. आता याला अपवाद आहेत, नाही असं नाही आहे, म्हणजे ईच्या जोडीला येऊन सुद्धा ओ नाही म्हटलं जात असं पण काही स्पेलिंग्स आहेत, पण त्या अपवाद असणाऱ्या स्पेलिंग्सचं टेन्शन घ्यायचं नाही, ते सहज तुम्हाला हळूहळू वाचून वाचून समजतं. जसं की एल ओ व्ही आपण लो म्हणत नाही, लव म्हणतो, बरोबर. एस ओ एम ई आपण सोम म्हणत नाही, सम म्हणतो. सो ते दररोज दररोज वाचून अशा चुका आपल्याला जे आहे, जे एक्सेप्शन्स आहेत, अपवाद आहेत आपल्या इंग्रजीमधले, ते तुम्हाला समजायला लागतील. आता इथे बघा, फला ओ लागला काय म्हणणार? फॉ, आणि हा ग, बरोबर. पण जेव्हा इथे ओच्या जोडीला ई दिसतोय, तुम्हाला नाईन्टी नाईन पर्सेंट वेळा तुम्हाला ओच वाचायचं आहे. जसं की फला ओ फो, आणि हा ग वाचू नका, याला काय वाचा? ज वाचा. फौज. आता फौज म्हणजे काय नाहीये, पण स्पेलिंग आपण फक्त बघतोय. सो फौज. आता ह्याला ग ला ज का म्हटलं, त्याचं पण कारण की जर जीच्या पुढे तुम्हाला ई आय वाय दिसला शेवटी तर तो ग जनरली ज होतो. आता हा शब्द तुम्ही काय वाचणार? Very good, rod. आणि हा शब्द काय होईल? रोट. सिंपल, बघायला दिसायला सेम स्पेलिंग वाटते, पण इथे र ला ओ रॉ, इथे र ला ओ रो. आता हा शब्द तुम्ही काय वाचला? लॉ ट. पण त्याचवेळी ही स्पेलिंग तुम्ही वाचताना काय वाचणार? लो ट. Very good. आता इथे तुम्ही शब्द काय वाचताय? बॉ न. पण इथे काय वाचताय? बो न. सो सेम स्वर दिसतोय, पण एक मॅजिक ईच्या जोडीला आहे त्याला आपण ओ म्हणतोय आणि एकटाच आलाय त्याला आपण ऑ म्हणतोय. आता काही वेळा एकटा येऊन सुद्धा आपण काही याच्यामध्ये आपण ओ सुद्धा म्हणतो, बरोबर? जसं की B O L D bold म्हणतो आपण, पण त्यावेळी तुम्हाला हे समजायला सोपं जातं. जसं की पाठीमागे एल डी असणाऱ्या शब्दांमध्ये आपण ओचा उच्चार ओ करतो, असं तुम्ही समजू शकता. आता शेवटच्या स्वराकडे येऊया, जो मुलांना सगळ्यात कन्फ्यूज करतो आणि तो असतो यू. यू जेव्हा एकटा येतो तेव्हा आपण त्याचा आवाज अ काढतो, पण हाच यू जेव्हा मॅजिक ईच्या जोडीला येतो त्यावेळी त्याचा आपण आवाज यू काढतो, पण काही सिच्युएशनमध्ये त्याचा आवाज आपण उ सुद्धा काढतो. अर्थात तो कधी काढायचा आम्ही तुम्हाला शिकवतोय, पण तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला स्पेलिंगच्या सुरुवातीला यूज दिसेल, तुम्हाला तो ई दिसल्यानंतर तुम्हाला तो आवाज बदलायचा आहे. पण मुलांचं काय होतं, मुलं वाचताना एकच गोष्ट डोक्यात ठेवतात आणि ते म्हणजे यू. जर तुम्ही त्यांना हे शिकवलं की यूला अ म्हणायचं, ते दोन्ही सिच्युएशनमध्ये अच म्हणतात. जसं हा शब्द तुम्ही काय वाचला? कट. येस. आणि मुलं हा शब्द वाचायला जेव्हा जातात त्यावेळी पण कटच वाचतात. सो हे अंडरस्टँडिंग आहे की ह्या यूच्या जोडीला ई आलाय, सो याला यूच आवाज काढायचा. सो कच्या पुढे यू म्हणा, क्यू क्यू ट, सिम्पल. आता इथे ब ला यू, ब ट, पण हा जो शब्द आहे तुम्ही बट वाचायचा नाही, कारण बरीच मुलं काय करतात, बट वाचतात. सो तुमच्या मुलांना हे कळतंय का, किंवा तुम्ही स्टुडंट असाल तर तुम्हाला हे कळतंय का की हा बट नाहीये, हा काय आहे? ब्यूट. येस, ब्यूट. सो मॅजिक नेहमी लक्षात ठेवा. हा शब्द काय? फ म. पण हा फॉर्म होईल का? नाही. हा काय होईल? Very good, few म. सो तुम्हाला फक्त यूच्या जोडीला ई आला की त्या यूला यूच आवाज करायचा जो आपण लेटर वाचताना करतो. आता हा शब्द काय? र ला यू लागला, र ड रड. पण त्याच वेळी आता हा शब्द काय, तर तुमच्यातले बरेच जण आता वाचायला पण शिकतील, तुम्ही म्हणाल र्यूड. पण लक्षात ठेवा, जेव्हा कधीही र वाला साऊंड असतो आणि त्याच्या पुढे जर तुम्हाला यू वापरायचं आहे तर इंग्रजांना र्यू बोलता येत नाही आणि त्यामुळे ते रू असं म्हणतात. सो तुम्हाला पण हे लक्षात ठेवायचं आहे की र्यूड न वाचता तुम्हाला वाचायचं आहे रूट. काय वाचायचं आहे? रूट. लक्षात आलं? जसं आता इथे बघा, हा काय शब्द वाचला तुम्ही? व्हेरी गुड, क्रट, कारण एकटा यू आलाय. पण इथे वाचताना क्र्यूड वाचू नका, काय वाचा? क्रूड. आणि त्याचं कारण तुम्हाला मी सांगितलेलं आहे की इंग्रजांना र्यू असा आवाज काढायला जमत नाही म्हणून ते रू म्हणतात. सो ही कॉन्सेप्ट लक्षात ठेवायची, जेणेकरून तुमचे हे उच्चार चुकणार नाही. सो I am sure की तुम्हाला हे दहा स्वर समजले असतील आणि या दहा स्वरांची ताकद एवढी आहे की या दहा स्वरांनी तुम्ही खूप मोठ्या मोठ्या शब्दांमध्ये सुद्धा इझिली तुम्ही ते शब्द वाचू शकताय. हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल आणि जर हेल्पफुल ठरला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि येस, तुमच्यासारख्याच तुमच्या फॅमिलीमध्ये जर कोणाला इंग्रजी वाचण्याचा प्रॉब्लेम असेल किंवा वाचनच नाही तर रायटिंग, स्पोकन जर यांचे प्रॉब्लेम्स असतील, आपल्या यूट्यूब चॅनलवर याच्याशी आधारित किंवा याच्यावर आपण वेगवेगळे व्हिडिओज तयार करत असतो आणि म्हणूनच हे जे व्हिडिओज आहेत ते तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्ह सर्कलमध्ये पाठवायला विसरू नका. धन्यवाद.